तर आज काय बनलंय मम्मी?
जेवणाला?
हो.
हे काय कोशिंबीर बनवले. आणि तुला सांगते, ही पुलाव बनवलाय असा छान असा.
अरे वा. वा, वाढ ना लवकर.
आता बघ, हे देवाला आधी दाखवूया, ताट भरते आणि मग
मस्त दिसतोय पुलाव.
बसूया. आणि हे बघ, ही घेवड्याची अशी छान अशी भाजी बनवली आहे.
आता तर तू वाढच.
आणि हे बघ, आणि अशी कोशिंबीर बनवली, कोथिंबीर, काकडी आणि कांदा वगैरे घातला याच्यामध्ये, कोथिंबीर, थोडंसं मीठ पण घातलंय आणि अशी कोशिंबीर बनवलेली आहे.
तोंडाला आता पाणी सुटलंय माझ्या.
चला आता जेवायलाच बसायचंय. चला मी स्वामींना नैवेद्य दाखवते आणि मग जेवायलाच बसायचंय. चला.
हॅलो, नमस्कार सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला. कशा आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावं. तर तुम्ही पाहिलंच, मी आज थाली बनवलेली आहे, कोशिंबीर आणि मसाला भात वगैरे, घेवड्याची भाजी बनवलेली आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये हे शेअर केलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की ट्राय करा. तर तुम्हाला माहितीच आहे, सकाळ सकाळ खूपच गडबड उठते आणि आपल्या कामाची धावपळ खूपच चालू असते. आणि मी डब्यासाठी आज पुलावच दिलेला होता, कोशिंबीर आणि पुलाव. अख्खा तुकडा बासमती मी घेतलेला आहे. बटाटा आणि वटाणा, लसूण वगैरे आणि कोथिंबीर सर्व काही कापून घेतलेलं आहे. कांदा, टोमॅटो वगैरे जे लागणारं साहित्य माझ्याजवळ होतं ते मी घेतलेलं आहे. त्यांनीच मी आज पुलाव बनवणार आहे, मसाला भात बनवणार आहे. तर चला तर चालू करूयात आजच्या रेसिपीला. आणि मसालेही घेतलेले आहेत, गरम मसाला, पुलाव मसाला आणि धनिया पावडर, जिरा पावडर थोडी थोडी घेतलेली आहे. आणि जे काय आणि उपलब्ध आहे ते मी दाखवतच आहे पुढे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ न स्किप करता पहा आणि तुम्हीही कसा करता पुलाव तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर वेगवेगळ्या पद्धतीने आपण पुलाव बनवू शकतो, दही वगैरे घालून तोही बनवू शकतो, पण आज मी दही वगैरे काही घातलेला नाही आहे. तर बघू शकता, आता कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये प्रमाणात ऑइल घातलेलं आहे आणि छान असा तांदूळ मी धुवून स्वच्छ तुकडा बासमती, अख्खा तुकडा बासमती घेतलेला होता, भिजत घातलेला आहे थोडासा 15 ते 20 मिनटं. आणि आता फोडणीसाठी मी लसूण, जिरे, राई वगैरे काही टाकायचं असेल, लवंगा वगैरे तुम्ही टाकू शकता. तर लवंगा वगैरे पोरं बोलली भातामध्ये कचकच लागतं म्हणून मी नव्हत्या टाकल्या. तर कढीपत्ता वगैरे सर्व काही जे उपलब्ध आहे, लसूण, जिरे आणि मिरचीही टाकायची आहे. थोडं लालसर भाजून घेऊन त्यामध्ये कांदाही आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजून घ्यायचा आहे परतून.
आणि कांदा जास्त जेवढा घालेल तेवढा पुलावाला छान चव येते. 2 कांदे छोटे छोटे कापून घेतलेले होते, तर छान असे भाजून घेत आहे. तेलही प्रमाणात घातलेलं आहे. आणि आपल्याला सर्व जेवढा मसाला छान भाजणार तेवढी खूप छान भाज्यांना किंवा राईस काहीही बनवेल त्याला चव येते. तर आता छान असा कांदा बघा आपला भाजलेला आहे. मैत्रिणींनो, आता कांदा भाजून झालेला आहे आपला. कांद्यामध्ये बटाटा टाकलेला आहे, सर्वात पहिला बटाटा आणि फ्लावर टाकलेला आहे, कारण हे थोडंसं जास्त भाजावं लागते. तर छान असा हलवून घेत आहे. कांदा भाजला की लगेच हे सर्वप्रथम टाकायचं आहे. तुमच्याकडे परसबी वगैरे असेल तरीही तेही टाका. आता शिमला मिरची टाकलेली आहे. गाजर हे माझ्याकडे उपलब्ध नव्हतं म्हणून मी परसबी आणि गाजर हे केलेलं आहे, स्किप केलेलं आहे, तुम्ही टाकू शकता. तर आता छान हलवून घेऊन भाजून घ्यायचं आहे. मग आपल्याला त्याच्यामध्ये वाटाणे टाकायचे आहेत. सर्व भाज्या आपण जेवढ्या टाकू शकतो याच्यामध्ये भाज्या तेवढ्या आपण टाकू शकतो राईसमध्ये. तर शेंगदाणे थोडे होते, ते शेंगदाणे मी कच्चे टाकलेले आहेत. तुमच्याकडं असतील तर टाका किंवा स्किप केलं तरीही चालेल. आता वाटाणेही टाकलेले आहेत. छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं भाजून घेणार तेवढा राईसला खूप छान चव येते. तर छान भाजून घेऊन आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये आता मसाले टाकायचे आहेत. जे मसाले मॅगी मसाला टाकला तर तरीही छान चव येते. तर आता थोडीशी मिरची, लसूण हे वाटून घेतलेलं तेही टाकलेलं आहे. राईसला छान चव येते. तर आता लाल मसाला, काळा मसाला तुमच्याकडं होता असेल तर तोही किंवा लाल मिरची पावडर टाकायची आहे थोडीशी. तर मी काळा मसाला टाकलेला आहे, राईसला खूप छान चव येते. छान परत हलवून घ्यायचं आहे. आणि हे मसाले बघा, जिरा पावडर, धनिया पावडर आणि भाजीचा मसाला असतो ना तोही मी टाकलेला आहे, धनिया पावडर वगैरे. छान परत हलवून घ्यायचं आहे. हलवून घेऊन छान असं थोडं 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला. टोमॅटोही घालायचा आहे आत्ताच त्याच्यामध्ये. टोमॅटो घातलं की पाणी सुटतं, मसाल्याला लागत नाही खालून. आणि टोमॅटो घालून झाकून थोडं 5 मिनटं किंवा 2 मिनटं जरी ठेवलं तरी पाणी सुटेपर्यंत थोडीशी भाजी शिजून द्यायची आहे आपल्याला त्याच्यामध्ये, किंवा मसाला भाज्यांमध्ये मुरून द्यायचा आहे. आणि थोडंसं नमकही टाकून घ्यायचं आहे, थोडंसंच टाकायचं आहे. नंतर राईसच्या मापाने आपल्याला नमक टाकायचं आहे. आता भाज्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे, कारण भाज्यांना छान चव यावी म्हणून. थोडंसं बघा आता 2 मिनटं मी झाकून ठेवणार आहे. बघा झाकून ठेवते आणि 5 मिनटं वाट बघायची किंवा 2 मिनटं मसाला मुरला पाहिजे भाज्यांमध्ये.
तर आता बघा 2 मिनटं झालेले आहेत, 2 ते 5 मिनटं झालेले आहेत. झाकण खोलून घ्यायचं आहे. राईस आपल्याला स्वच्छ धुवून घेऊन 2 ते 3 पाण्याने थोडा वेळ 15-20 मिनटं भिजत ठेवायचं आहे. तर छान असा राईस वगैरे छान तयारी करून ठेवलेली मी अगोदरच. आता हा बघा राईस टाकायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये, किंवा तुम्ही पाणी ओतून गरम पाणी ओतून नंतरही राईस टाकू शकता उकळी आल्यावर, पण मी आधीच टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये हलवून घेतलेला आहे असा. तर गडबडीमध्ये राईस करायचा असेल तर असाही पटकन केला तरीही चालेल. तर राईस थोडासा असा 5 मिनटं गॅस फुल करून छान असा हलवून घ्यायचा आहे. नंतर प्रमाणात आपल्याला पाणी नंतर घातलं तरी चालेल, पण जास्त झालं तर भात राईस गीर होतो, म्हणून थोडं कमी असेल तरी चालेल, पण पाणी आपल्याला जास्त वतायचं नाही आहे. तर आता मी पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये आणि नंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे अजून, कारण पहिला आपण थोडंसंच मीठ टाकलेलं होतं. आता पाणी बघा याने असं हलवून घ्यायचं आहे. हलवून घेऊन उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालून. आता उकळी आली की लगेच मग थोडं झाकून ठेवायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे. मीठ जेवढं प्रमाणात होणार तेवढं राईसला छान चव येते. मीठ कमी असेल तर मग राईस बरोबर नाही लागत. तर 1 चमचा मी घातलेला आहे, कारण पहिला अर्धा टाकला नंतर एक टाकला म्हटलं की राईस थोडा जास्त आहे, तर त्या मापाने 1 चमचा हवाच होता. अगोदर मी पाव चमचा टाकलेला होता. आता बघा उकळी येत आलेली आहे. उकळी आली की लगेच आपल्याला राईसला झाकून ठेवायचा आहे. हा राईस लगेच होतो, 5 ते 10 मिनिटात राईस बनतो. कारण मग ह्याचा चायनीज राईसही आपण बनवू शकतो. चायनीज राईस माहिती आहे ना तुम्हाला, उकळी मारून घेतात आणि उकळी मारलं की लगेच फुलतो तो राईस. तर छान असा बघा आता उकळी येत आलेली आहे आणि आता आपल्याला कोथिंबीर वगैरे टाकून घ्यायची आहे, किंवा नंतरही कोथिंबीर टाकली तरीही चालेल. राईसला छान सुगंध येतो, कोथिंबीर लास्टलाच घालायची आहे. आता बघा उकळी आलेली आहे छान अशी मस्त. आणि आता गॅस आपल्याला एकदम स्लो करायचा आहे आणि मग झाकून ठेवायचं आहे. आणि आता झाकून ठेवून राईस मी मधल्या गॅसवर हे करणार आहे. आणि ह्या गॅसवर मी घेवड्याची भाजीही तुम्हाला शेअर करते आज. मधल्या गॅसवर ठेवून दिली आणि आता घेवड्याची भाजी करूयात.
गॅस मिडियमच ठेवलेला आहे. आता ह्या गॅसवर घेवड्याची भाजी तुम्हाला शेअर करते मी. तर छान कढई दुसरी ठेवलेली आहे आणि कढई गरम होऊन देत आहे. कांदा टोमॅटो कापून घेतलेला आहे. तर बघा, हा घेवडा निवडून साफ करून घेतलेला आहे. असा घेवडा आणलेला आहे. असे आळ्या वगैरे असतात त्याच्यामध्ये, छान साफ करायचं असतं आपल्याला. आणि छान कढई गरम झालेली आहे आता. एकदम हात लावून बघितलेला आहे मी, असं वरून वाफ येते का, तर कढई गरम झाली. कांदा टोमॅटो वगैरे कापून घेतला, घेवडा साफ करून घेतलेला आहे. तेल प्रमाणात घातलेलं आहे. तेल आपल्याला प्रमाणातच घालायचं आहे. जास्त घातलं की मग भाज्यांना ऑइली होतात एकदम भाज्या अशा. आणि छान मग भाजींना एकदम चव पण तेलाच्या ह्यानी मापानी, मसाल्याच्या मापानीच येते. तर आपण जास्त कमी असं कोणत्याही ह्याच्यात करायचं नाही आहे. तर कांदा घालते. कांदा छान घालून घ्यायचा आहे आपल्याला असा. कांदा घालून घेते. तर ईशानला पुलावचा छान असा सुगंध सुटलेलाच होता. तर ईशानची खूपच चवधव असते जेवणाच्या बाबतीत, त्याला जेवण छान लागते. तर कांदा भाजून घेत आहे. घेवडा मी साफ करून पाण्यात टाकून ठेवलेला होता स्वच्छ धुवून. थोडं पाणी ओतून ठेवलं 5 मिनटं. म्हटलं की काय अजून घाण असेल तर निघून जाईल, म्हणून स्वच्छ धुवून पाण्यात टाकून ठेवलेला 5 ते 10 मिनटं. आणि आता घेवडा आपल्याला घालून घ्यायचा आहे. घेवडा इथे कांद्यामध्ये, कांदा भाजला की लालसर त्याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. एकदम 5 ते 10 मिनटात ही भाजी कवळी लुसलुशीत असतो घेवडा, लगेच शिजून जातो. डब्यासाठी बरा पडतो. सुक्या भाज्या रोज रोज काय करायच्या, तर वल्ल्या पण भाज्या कडधान्य कडधान्य रोज नाही आवडत खायला. पण म्हटलं आता वल्ल्या भाज्या, भेंडी वगैरे बाजारात खूप काही असते, पण जरा आहेत महाग वल्ल्या भाज्या, पण भाज्या वल्ल्याच छान चवीला येतात. कडधान्य एवढं काही म्हणजे असं छान म्हणजे चवीला नाही लागत. तरीही आपण पावसाळ्यात वगैरे कडधान्य भरून ठेवलं तर बरं पडतं ते. म्हणजे कसं आपल्याला भाजीला पाऊस आला की जायला होत नाही, तर कडधान्य वगैरे बरं पडतं ते म्हणायचं नडीलाच. तर छान घेवडा आता भाजून घ्यायचा तेलामध्ये तरतरीत. घेवडा भाजून झालेला आहे. घेवड्यामध्ये आता चटणी, मीठ सर्व काही टाकून घ्यायचं आहे, मसाला आपला. तर आता टोमॅटो टाकलेला आहे घेवड्यामध्ये. टोमॅटो टाकून घ्यायचा आहे पहिला, कारण पाणी सुटायला हवं, खालून लागू नये घेवडा. टोमॅटो टाकलं, आता चटणी मीठ टाकूया. घेवड्यामध्ये जास्त मसाल्याची गरज नसते, खूप छान लागतो. नुसता काळा मसाला आणि मीठ टाकलं तरीही. आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे.
तर तुम्ही काय खोबरं घालता का शेंगदाण्याचं कूट घालता तेही सांगा कमेंट्समध्ये, कारण आम्ही शेंगदाण्याचं कूट आणि खोबरंही घालतो तसं, पण जास्त करून ओल्या भाज्यामध्ये शेंगदाण्याचं कूट म्हणजे मोजक्या भाज्यामध्ये वांग्यामध्ये वगैरे असं भेंडीमध्ये शेंगदाण्याचं कूट खूप छान लागतं. तर आता मीठ ही प्रमाणात घालायचं आहे. जास्त खारट झाली की भाजी आपल्याला चांगली नाही लागत, थोडंसं कमी पडलं तरी चालेल, पण मीठ कमी घालायचं आहे, प्रमाणातच घालायचं आहे. छान असं बघा हलवून घ्यायचं आहे आता आणि झाकण टाकलं की पाणी सुटतं आहे अंगचंच, याला पाणी टाकायची गरजच नाही याला, तुम्हाला तर माहितीच असेल. तर आता झाकण टाकून ठेवायचं आहे टाकून, आणि थोडासा शिंतोडा जरी मारला, पाणी सुटलं नाही तरी शिंतोडा मारला वरून तरी चालेल. आणि झाकण टाकून घ्यायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे. तर वाफेवर शिजणारी ही भाजी आहे, छान लागते आणि लगेच शिजते. तर सकाळच्या गडबडीमध्ये मी अशाच भाज्यांचं हे करून टाकते, कारण पटापटही होतात आणि चवीलाही छान लागतात त्यामुळे. तर आता चला पुढच्या वळूया. आणि बघा आता राईसही शिजत आलेला आहे आपला, भाजी टाकेपर्यंतच राईस शिजलेला आहे. आता थोडंसं आपलं पाणी, थोडासा शिंतोडा, थोडासा कच्चा वाटला मला, शिंतोडा मारून अजून 5 मिनटं झाकून ठेवूयात, कारण आपल्याला काही घाई नाही आहे, भाज्या वगैरे शिजायला हवेत म्हणून छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण परत लावून ठेवलेलं आहे. छान बघा असं बघायचं आहे, घेवडाही लागू नये म्हणून 5 मिनटात बघायचं आहे, 2-2 मिनटाला खोलून की घेवडा कसा झालेला आहे, खालून लागला की नाही. आणि छान घेवडा शिजत आलेला आहे. आता त्यामध्ये कोथिंबीर वगैरे शेंगदाण्याचं कुठेही घातलं, 2 मिनटं झाकून ठेवून परत घातलेलं आहे, कारण म्हटलं आधी थोड्याशा भाज्या शिजून द्याव्यात. शेंगदाण्याचं कूट काय माझं भाजलेलंच होतं शेंगदाणे, त्यामुळे एवढं काही हे करायची गरज नसते शेंगदाणे शिजवायची. त्यामुळे आता हलवून आता 5 मिनटं ठेवलं की आपली भाजी तयारच होणार आहे. आता कोथिंबीरही घालून घेऊयात भाजीमध्ये. भाजीमध्ये कोथिंबीर घालून घेते. जेवढी कोथिंबीर वगैरे घालणार त्याच्यामध्ये चव येते, असेल तर तुम्ही घाला. माझ्याकडं कोथिंबीर मी थोडीशी ठेवलेली होती साफ करून, तर होतीच, कधी नसते तर नाही टाकत, तर असं काही नाही कोथिंबीर घालावीच, पण छान थोडीशी चव येते म्हणून घालावी. तर आता बघा घेवडा तयारच होत आलेला आहे. 5 मिनटं थोडा लागेल, तोपर्यंत आता पीठ वगैरे भिजवून घेते आणि मग चपात्या वगैरे लाटून घेते. तर आज काही चपात्या मी कमीच करणार होती, कारण राईस एवढा केलेला होता, तर जास्त करून कोण म्हणजे आता राईस खातं आहे किंवा नाही म्हणून. तर आता बघा राईसमध्ये ही कोथिंबीर घातलेली आहे आणि छान असा आपला राईसही तयार झालेला आहे. बघा मस्त असं झाकून ठेवायचं आहे अजून थोडा वेळ, 2 मिनटं कोथिंबीर घालून.
तर आता घेवडाही तयार झालेला आहे. घेवडा थोडा हलवून घेऊन तोही असा छान त्याच जागेला झाकून ठेवणार आहे थोडा. तर वाफेवर तोही म्हणजे शिजल्याच तो. तर बघा असा झालेला आहे छान घेवडा. मी याला घेवडाच म्हणते, तुम्ही काय बोलता मला काय माहीत नाही. आणि जास्त करून मला माहिती आहे की लहानपणापासून घेवडाच याला बोलतात. तर काय बोलता तुम्ही तेही सांगा मला. आणि आता राईस बघा छान असा झालेला आहे आणि हलवून तोही कोथिंबीर वगैरे मिक्स केली आणि छान असा आता सर्वजण आम्ही जेवायला बसणार आहेत. तर असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खरंच माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर तुम्ही बनू शकता. आणि अजून तुम्हाला कसे व्हिडिओ पाहायला आवडतील तेही कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशा छान छान रेसिपीज आणि खूप छान व्हिडिओ पाहण्यासाठी thank you, thanks for watching. Shri Swami.